श्रीराम जय राम जय जय राम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय. गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांना वंदन करून आपल्या मानव शरीरामध्ये जे 24 प्रकारचे तत्व आहेत, ज्या 24 तत्वांना अनुसरून आपले शरीर चालते, ते 24 तत्व कोणते आहेत त्यावर आपण आजच्या भागामध्ये प्रकाश टाकणार असून, प्रथम जे पंचतत्व आहेत ज्यांचे कधीही आपसात पटत नाही, जमत नाही, जे नेहमी एकमेकाच्या विरोधामध्ये कार्य करत असतात, असे पंचतत्व. नंबर 1 पृथ्वी, नंबर 2 जल, नंबर 3 अग्नी, नंबर 4 वायू आणि नंबर 5 आकाश. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये जी पंच ज्ञानेंद्रिय आहेत, 5 ज्ञानेंद्रिय आहेत, ज्या ज्ञानेंद्रियामुळे आपणाला या भूतलावरील प्रत्येक गोष्टीचे ज्ञान होते, ती ज्ञानेंद्रिय, ती 5 पंच ज्ञानेंद्रिय कोणती? नंबर 1 नाक, ज्यामुळे आपण एखाद्या वस्तूचा सुगंध घेऊ शकतो. दुसरी म्हणजे जिव्हा, जीभ, जिच्यामुळे आपणाला कोणत्याही पदार्थाची चव प्राप्त होते, कळते. तिसरी डोळे, ज्याच्यामुळे आपण पाहू शकतो. नंबर 4 आपली त्वचा, ज्यामुळे आपल्या शरीराला स्पर्श झाला असता आपल्याला कोणीतरी स्पर्श केला आहे हे लक्षात येते. आणि पाचवे ज्ञानेंद्रिय म्हणजे कान, ज्यामुळे आपणास ध्वनी ऐकू येतो, आवाज ऐकू येतो. अशी ही पंचज्ञानेंद्रिय असून त्यानंतर पंचतन्मात्रा. नंबर 1 गंध, रस, रूप, स्पर्श आणि शब्द. त्यानंतर जे आहेत आपले ते पंचकर्मेंद्रिय, जे आपले ही पंचकर्मेंद्रिय आहेत, जी कर्म करत असतात त्यांना कर्मेंद्रिय असं म्हटलेले आहे. ती म्हणजे नंबर 1 मुह म्हणजे आपले तोंड, हात, पाय, प्रजननांग आणि गुदा. 4 अंतःकरण, मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार. या सर्व 24 तत्वांना मिळून आपले मानवी शरीर बनलेले आहे. मी परत एकदा आपणास 24 तत्व सलग सांगतो, जेणेकरून ते आपल्या लक्षात राहतील. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, नाक, जिव्हा, डोळे, चर्म, कान, गंध, रस, रूप, स्पर्श, शब्द, मुह, हात, पाय, प्रजननांग, गुद्दा आणि मन, बुद्धी, चित्त, अहंकार असे जे आपले 24 तत्व आहेत, या 24 तत्वानुसार परमेश्वराने जे आपल्याला शरीर दिलेले आहे, ते शरीर भगवंताच्या कृपेने चालत असते. म्हणून बाबांनो, जे एकमेकाचे विरोधी आहेत ते आपल्या शरीरामध्ये गुण्या गोविंदाने नांदतात. त्यामुळे आपण द्वेष भाव न ठेवता फक्त भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचे स्मरण करून आपल्या या जीवाचे कल्याण करून घ्यावे. श्री राम जय राम जय जय राम. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.